मी Chandraseniya Kayastha Prabhu Mandal Vile Parle याच्यातर्फे कार्यवाह डॉक्टर आशुतोष प्रधान आपल्या सर्वांचे परत सहर्ष स्वागत करतो. आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याकडे आज दोन वक्ते उपलब्ध आहेत. दोन महत्त्वाच्या विषयांवर ते आपल्याशी चर्चा करणार आहेत, आपल्याला काही गोष्टी सगळ्या चांगल्या सांगणार आहेत. तर मी सर्वप्रथम संतोष देशपांडे आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं. आणि आपल्या मंडळाचे उपाध्यक्ष आहेत सुवर्णा गुप्ते, की यांना मी विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. आपल्या मंडळाचे खजिनदार आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी मंडळातर्फे सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करावा. धन्यवाद सुवर्णा गुप्ते आणखीन मेघनाजी. संतोष देशपांडे हे स्वतः इलेक्ट्रिकल डिझाईन बिझनेसमध्ये आहेत गेले 44 वर्ष. आणखीन त्यांची एक टीम आहे जी इंजिनियर्स आहेत, ड्राफ्ट्समन्स आहेत, आणखीन त्यांचा एक वेल सेटअप ऑफिस आहे. आणखीन त्यांनी बऱ्याच केमिकल, फार्मास्युटिकल इंजिनिअरिंग इंडस्ट्रीजमध्ये इलेक्ट्रिकल इंजिनियर म्हणून ते कार्यरत आहेत आणि त्यांनी तिथे कन्सल्टिंग त्यांचं दिलेलं आहे. आणि hospital, commercial premises, residential project त्यांनी इम्प्लिमेंट केले आहेत, ज्याच्यात त्यांनी वीज सुरक्षितता आणखीन इक्विपमेंटमध्ये काय बदल करायला हवेत की जेणेकरून आग लागणार नाही किंवा काही अपघात होणार नाही ह्याच्यावरती कन्सल्टंट म्हणून काम केलं आहे. आणखीन ते FSAI या संस्थेशी निगडीत आहेत. आणखीन मी त्यांना पुढची सूत्र मी त्यांच्याकडे सुपूर्द करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला त्यांच्या विषयाबद्दल अवगत करावं.
धन्यवाद. धन्यवाद डॉक्टर प्रधान आणि उपस्थित सर्व माननीय प्रेक्षक. मी जास्ती वेळ घेणार नाही, पण जे मला मी 44 वर्ष ह्या लाईनमध्ये आहे. इलेक्ट्रिकल सेफ्टी हे अगदी इग्नोर्ड सब्जेक्ट आहे. माझे दुसरे मेंबर सांगतील तुम्हाला आग लागल्यानंतर काय करावं वगैरे, पण माझं पहिलं वाक्य आहे की आग लागण्याचं अवॉइड करण्यासाठी काय करायला पाहिजे. म्हणजे मी जर सांगेन ते तंतोतंत पाळलं गेलं, मी म्हणजे इलेक्ट्रिकल कन्सल्टंट कोणी, तर आग लागण्याचे चान्सेस 70 to 80% कमी होऊ शकतात. तर आता सगळ्यात पहिले मी आपल्याला दाखवतो ही स्विच, ज्याला म्हणतात ELCB. आपल्यापैकी किती लोकांना माहिती आहे ELCB हा शब्द ऐकलाय? हात वरती करा प्लीज.
ही ELCB आहे. मला बरं वाटलं की निदान लाजीरवाणी गोष्ट आहे की दोघांना तरी माहिती आहे, पण बाकीच्यांना माहीत नाही. आता ही पुढचं वाक्य माझं असं आहे, 1984 पासनं महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी ही ELCB compulsory केले. ह्याच्याशिवाय, हे कनेक्शन केल्याशिवाय कुठलाही सप्लाय चार्ज करू शकत नाही असा रूल आहे 1984 पासनं. 50-100 लोक असले तरी ELCB माझ्या घरात आहे सांगणारे फार कमी असतात. फार कमी म्हणजे मे बी कधी 5%च्या जास्ती झाले नाही. तर माझं असं रिक्वेस्ट आहे की प्रत्येकाने आपापल्या घरात ELCB, आता पुढचं मी जे सांगतो ती लावून घ्यावी पर्टिक्युलर मेकची. ह्या मेकचा माझा काही शेअर्स नाही, पण लेग्रांड किंवा सिमेन्स अशा रेप्युटेड कंपनीची ELCB लावली आणि त्याला प्रॉपर अर्थिंग जर असेल, प्रॉपर अर्थिंग असेल तर मी माझी गॅरंटी देतो की जर मला सुसाईड करायचं आहे म्हणून मी इथं वायर, लाईव्ह वायर पकडलं तरी मी मरणार नाही, त्याच्या रीती ती ट्रिप होऊन जाईल. आता ह्याच्याहून जास्ती सेफ्टी काय पाहिजे? पण हे काय लोकांना माहिती नाही. अच्छा, ह्याची किंमत काय? 3,500 ते 4,000 रुपये. आता मला सांगा, ह्याच्याहून जास्ती जीवाची किंमत कम्पेअर करण्यासारखीच नाही आहे, पण अवेअरनेस नाही लोकांना, त्यांनी ELCB लावत नाही. तर माझं रिक्वेस्ट आहे, हंबल रिक्वेस्ट, की प्रत्येकाने आपापल्या घरी गेल्यानंतर जर लवकरात लवकर, लवकरात लवकर ELCB लावण्याचा प्रयत्न करा आणि पर्टिक्युलर मेकची आणि पर्टिक्युलर रेटिंगची. अच्छा, ELCBमध्ये 3 प्रकार येतात, 3 रेटिंग येतात, 30 milliamps, 100 milliamps, 300 milliamps. आता हे तुम्हाला थोडंसं आउट ऑफ सिलेबस सब्जेक्ट जाणार, पण हे सांगणं जरुरी आहे की 300 मिलियम्स ही सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंटसाठी असते. आता लोकांना माहीत नाही, 300 मिलियम्सची घरात लावली तर शॉक लागून माणूस मरेल, पण ती ELCB trip होणार नाही, ती कामाची नाही. 100 milliamps is second make, की जी लावली तर it may or may not trip, ते पण इन्स्ट्रुमेंटसाठी आहे, म्हणजे ती आपल्या घरात कामाची नाही. म्हणून मी सांगतो, रिक्वेस्ट करतो की 30 milliamps is the breaking capacity of ELCB. ही घरात लावली आणि प्रॉपर अर्थिंग असेल तर माणूस मरणार नाही, आपल्या घरात कुठलाही फॅटल ॲक्सिडेंट होणार नाही. हे जर पटत असेल तर हात वरती कराल तर मला बरं वाटेल. पटतंय? Okay, very good, very good.
ELCB म्हणजे अर्थ लिकेज सर्किट ब्रेकर, म्हणजे जो करंट सर्किटमध्ये जातो तो जेव्हा लिकेज होतो तो बॉडीच्या पाथमधून जातो आणि बॉडीच्या पाथमधून त्याला न्यूट्रल अर्थिंग मिळालं की माणसाला शॉक लागतो. आता माणसाचा जो रेझिस्टन्स आहे त्याच्यापेक्षा कमी रेझिस्टन्सनी जर ELCBनी पास दिला त्याला तर ती ट्रीप त्याला न्यूट्रल मिळणार आणि अर्थिंग मिळणार आणि ELCB trip होणार. That is the function of ELCB. Okay, बोला बोला.
शॉर्ट झालं तर ELCB पहिल्यांदा शॉर्ट ट्रिप व्हायला पाहिजे ना?
शॉर्ट नाही सर, अर्थ लिकेज झालं नाही.
नाही, ते काय असेल ते.
शॉर्ट जो शब्द वापरतात त्याच्यासाठी
म्हणजे दोन लाईनी एकमेकांना.
त्याच्यासाठी हे आहे MCB.
नाही, म्हणजे घरातलं इन्स्ट्रुमेंट, त्यांचं म्हणणं काय, घरातलं इन्स्ट्रुमेंट, बरोबर ना तुमचं असं?
हो, घरातलं म्हणजे हे झालं तर काही वेळेला ते न होता खालचं मेन जात, मेन.
साहेब त्याच्यात असं आहे की ह्याला म्हणतात MCB. ELCB जर माझ्या मते काही असलं तर विचारा, त्याला काही प्रश्न नाही. आता पण साहेबांनी विचारलं त्यांना मी आधी उत्तर देतो. ELCB normally इनकमरला लावते आणि आउटगोईंगमध्ये जेवढी सर्किट आहेत तेवढ्याला हे स्विच लावतात, ज्याचं म्हणतात MCB, miniature circuit breaker. हे व्हेरियस ब्रेकिंग कॅपॅसिटीमध्ये येतं. आता जास्त इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मी आपल्याला सांगून बोर करणार नाही, पण जे आपण विचारलं अगदी सोप्या शब्दात सांगू तर ही 10 अँपियरची माझ्या घरात आहे समजा आणि खाली 5 अँपियरची आहे, तर पहिल्या कुठची ट्रीप होणार? खालची. ही ट्रीप होणार नाही. म्हणून जर परफेक्ट कन्सल्टंटनी किंवा इलेक्ट्रिशियननी काम केलं असेल की बाबा रेटिंग वेगळा वेगळा असेल की खालची ELCB MCB जी आहे ती जास्ती कॅपॅसिटीची आणि वरची कमी कॅपॅसिटीची असेल तर माझी घरची अधिक कॅपॅसिटी ब्रेक होईल. ते जर उलटं केलं तर खालची सगळं राहणार घरातलं आणि खालची जसं आपण म्हणताय स्विच ती ट्रीप झाली, बरोबर
बरोबर. म्हणजे काही इन्स्ट्रुमेंटला मिक्सर असेल किंवा काही असेल तर शॉक, काही प्रॉब्लेम झाला तर शॉक न बसता ही ट्रिप.
नाही. हा शॉक जो शब्द आहे तो शॉक अवॉइड करायला ELCB आहे.
हा, तर ELCB लावली तर नाही बसणार शॉक.
येस, शॉक नाही बसणार नाही. मी एवढं सांगतो की proper ELCB with proper earthing जर असेल आणि माणसाने किंवा छोट्या बाळाने लाईव्ह वायर पकडलं तरी त्याला शॉक बसणार नाही, ELCB trip होईल. एवढी चांगल्या मेकची आणि चांगलं प्रॉपर अर्थिंग असेल तर ही गॅरंटी आहे. म्हणजे हे लॅबोरेटरीमध्ये आम्ही बघितलंय. आणि नाही तर एक स्टोरी सांगतो. मी असं पण बघितलं आहे की ह्या 230 वोल्ट्स आहेत ट्यूबलाईटचा, हा लागून माणूस मरतो, हा मी बघितला आहे. आणि माणूस मरणं ह्याच्याहून दुःखद गोष्ट काही नाही. आणि आपल्या घरात होऊ नये, पण हा जर फॅटल ॲक्सिडेंट म्हणतात, हा जर झाला तर खूप मोठा गुन्हा आहे. आणि गुन्ह्यापेक्षा जास्त जर सायकोलॉजिकल लोक सफर करतात लोक, ते मी बघितलं आहे. तर ELCB आणि MCB. हां साहेब बोला.
दोन्ही लावायला पाहिजे, दोन्ही लावायला.
येस सर. म्हणजे एक DB असते, डिस्ट्रीब्युशन बोर्ड असतं, ज्याच्यात इन्कमरला ELCB आणि आउटगोईंगला पर्टिक्युलर MCB. MCB किती हे सगळं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आहे. पण प्रत्येक एअर कंडिशनर, गिझर ह्याला सेपरेट MCB असली तर तिच्यात जर प्रॉब्लेम होईल तर मला खाली मॅडमनी विचारलं कोणी की एअर कंडिशनरमध्येच प्रॉब्लेम होतो, जळतो वगैरे का? तर एअर कंडिशनर आणि रेफ्रिजरेटर ही घरात दोनच वस्तू रोटेटिंगची आहेत हाय करंटच्या. बाकी मिक्सर पण आहे, पण ते छोटं आहे, त्याची मोटर इस्त्रीमध्ये रोटेटिंग पार्ट नाही.
इस्त्री काय नाही नाही, पण त्यांनी पण ऍक्सिडेंट झालेले आहे.
खूप साहेब, इस्त्री म्हणजे काय? It is a heating element. जसं गिझर आहे तसं हिटिंग एलिमेंट आहे. त्याला जेवढा रेझिस्टन्स जास्ती असेल तेवढं लवकर गरम होणार. म्हणून रेझिस्टन्स जास्ती देण्यासाठी त्या अर्थ लिकेज होतो. आणि त्यांनी म्हणून मी सांगितलं की ELCB लावली ही 30 मिलियम्सची असेल तर ती न्यूसन्स ट्रिपिंग देईन, ही गॅरंटी मी देतो. पण तेव्हा त्याला बायपास न करता आपल्या इस्त्रीमध्ये लिकेज जास्ती आहे किंवा काय लावल्यानंतर ELCB trip होते हे तपास करून प्रॉपर इलेक्ट्रिशियनकडून ते अटेंड करायला पाहिजे. ELCB bypass करायची नाही. कारण मी खूप माझ्या 40-44 वर्षात बघितलं आहे की ELCB लावलं आहे पण त्याला बायपास केलं आहे का? तर म्हणे ट्रिपिंग होत होती एकसारखी. अरे बाबा, एकसारखी ट्रिपिंग होत होती म्हणजे काहीतरी सर्किटमध्ये प्रॉब्लेम आहे. ते सर्किट सोडलं बाजूला आणि ELCB bypass करणं इज चुकीचं आहे.
मग ELCB घरात लागतो.
घरात नाही, कुठल्याही इन्स्टॉलेशनला ELCB पाहिजे.
नाही, म्हणजे आतमध्ये लागतो.
Oh yes, ELCB has to be at load end. म्हणजे लोड एंड म्हणजे काय? माझ्या फ्लॅटमध्ये खाली मीटर कॅबिनजवळ लावून उपयोग नाही. मीटर कॅबिनमध्ये लावली तर त्याचा दुसरा उपयोग आहे की अख्खा माझं मेन सर्किट पण त्याच्यात कव्हर होतो. पण आपल्याला मेन सर्किटमध्ये कव्हर करण्यापेक्षा मला माझ्या घराची जास्ती पडले, म्हणून घरात जी DB distribution board आपण लावतो त्याच्यात इनकमरला ELCB पाहिजे. ह्याच्याहून जास्ती काही डिटेल पाहिजे असल्या तर डॉक्टरांना सांगितलं तर मी माझ्याच्याने होईल तेवढं, मला जे ज्ञान आहे तेवढी मी मदत करू शकतो. MCB म्हणजे मिनिएचर सर्किट ब्रेकर. ही प्रत्येक जास्त आपण ज्याला म्हणतो शॉर्ट सर्किट किंवा ओव्हरलोड अवॉइड करण्यासाठी ही आहे. म्हणजे हे कशावर फंक्शन करते?
It is basically working on the principles of current. म्हणजे ह्याच्यावरती लिहिलं आहे 10 एम्पियर, 20 एम्पियर, जे काही 0.5 एम्पियर जे काही कॅपॅसिटी लिहिली असेल त्याच्या 1.5 टाइम्स जर करंट त्याच्यातून जास्ती गेला तर ती ट्रिप होणार. ट्रिप होणार म्हणजे काय होणार, आपलं जे कुठलं इन्स्ट्रुमेंट मिक्सरमध्ये 1 किलोवॅटची मोटर म्हटली तर ती नॉर्मली 1.5 ते 2, 2.5 एम्पियर घेणार. अडीचच्या ह्याला जर तुम्ही 5 एम्पियरची MCB लावली तर it will protect them mixer. पण त्या मिक्सरमध्ये काही जाड वस्तू टाकली, काही अशी वस्तू टाकली की ज्यांनी करंट ते मोटर जास्ती गरम व्हायला लागली तर ते करंट जास्ती घेणार. जास्ती करंट घेतला की ती परत गरम जास्ती होणार आणि ती जळणार. ती न जळण्यासाठी ही MCB आहे. ही MCB लावली तर त्याचा करंट जेव्हा 2 एम्पियरचा 3, 4, 4 एम्पियर होईल, 5 एम्पियरचा आपली MCB trip होणार आहे. Next is wire. वायर्समध्ये पूर्वी म्हणजे आपण सगळ्यांनी ज्या जमान्यात बघितलं आहे तेव्हा पांढऱ्या वायर्स असायच्या फक्त, त्याला CTS wiring म्हणायचं. पण हल्ली इतकं ॲडव्हान्स झालं आहे की जे आणि ज्या पूर्वीच्या वायर होत्या त्या PVC wire असल्याकारणाने आग लागली की त्या वायरच आग पसरवण्याचं काम करायचं. हल्ली LSZH म्हणजे झिरो हॅलोजन वायर निघाल्यात की ज्या वायर पेटली तर ती तिथल्या तिथे पेटत राहील, ती पुढे पसरणार नाही. आपल्याला आग लागली, लागू नये पण लागली तर ती तिथल्या तिथे रिस्ट्रिक्ट करता आली, म्हणजे कशी करायची वगैरे ते तुम्हाला शिर्के साहेब सांगतील. पण समजा वायरला लागली, एवढं प्रिकॉशन घेऊन पण आग लागली तर ती पुढे न पसरवण्यासाठी चांगली वायर वापरली तर डेफिनेटली फरक पडू शकतो. फरक पडू शकतो म्हणजे डेफिनेटली.
आता सोसायटीना कंपल्सरी काही केलं आहे का त्यांनी, का ह्या टाईपच्या वायर वापरल्या पाहिजेत तुम्हाला कन्स्ट्रक्शन?
साहेब, कंपल्सरी तर खूप गोष्टी केल्या आहेत, पण कंपल्सरी केलेल्या कुठल्या गोष्टी वापरतो. जसं मी सांगितलं ELCB 1984 पासून महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये कंपल्सरी झालं आहे.
पूर्वीचं जाऊन द्या, पूर्वीचं आता सोडून.
नाही, पण तो रूल आहे.
नाही नाही, म्हणजे आता समजा आता आमची आता कन्स्ट्रक्ट होते तर आम्ही त्याला विचारू शकतो तर तुम्ही ELCB लावणार का आणि काय ह्याचं लावणार आणि वायर जे आहे ते आम्हाला स्पेसिफिक.
नाही साहेब, त्याच्यासाठी I am sorry, पण मी ॲज अ इलेक्ट्रिकल कन्सल्टंट मी खूप मोठ्या मोठ्या बिल्डरबरोबर काम करतोय. आता आपल्या IE रूलप्रमाणे घरातले वायरिंगसाठी minimum wire allowed is 1.5 square mm.
जेव्हा बिल्डर काय वापरतात, 1 square mm, 0.75 square mm, आणि त्याला मी गॅरंटी देतो की 0.5 स्क्वेअर mm वापरली तरी काही होणार नाही. पण त्याला फक्त मी एकच सांगतो की I will not certify your installation, कारण मला I rule त्याला अलाव करत नाही. पण करंट कॅपॅसिटी 0.5ची LED हल्ली काय झालं आहे, सगळे LED आहेत, त्याला करंट काय आहे? काहीच नाही आहे. म्हणून it 0.5 square mm wire चालू शकते. म्हणून ह्याच्यात बिल्डरला फक्त एकच सांगू शकता, ॲज पर रूल्स तू काम कर. तो ॲज पर रूल्स करणार असेल तर त्याला 1.5 square mm wire minimum वापरली पाहिजे. आणि त्याच्यात जर तुमच्याकडे कोणी कन्सल्टंट असला तर he will take care. त्यातून काही मदत ॲज अ फ्रेंड डॉक्टरांचे तुम्ही मला कॉन्टॅक्ट केला तर मी डेफिनेटली तुम्हाला येऊन तेवढी, प्रत्येक वेळेस नाही पण जेवढी होईल तेवढी मदत मी करू शकेन की काय पाहिजे ह्याला. एक ह्याच्यानंतर राहिलं आहे एक्सटेन्शन ऑफ वायर. आपल्या घरात एक्सटेन्शन बोर्ड सगळीकडे असतो, तो खाली लावला आहे, तो फॅनच्या जवळ, इथे पण फॅनच्या जवळ लावला असेल एक्सटेन्शन. हे एक्सटेन्शन बोर्ड खूप कॉमन आहेत, पण हे बोर्ड फक्त लो करंटसाठी आहेत. हे आपल्याला म्हणजे नॉर्मली माहीत नसलं ते ह्याच्यावर काय लावतात, OTG, ह्याच्यावर लावतात फ्रीज, मोठं फ्रीज. डेफिनेटली त्याला आग लागणार, कारण हे ह्याच्यावर तुम्ही 4 का 6 जेवढे असेल तेवढे मोबाईल चार्ज करा. 6 मोबाईल चार्जर लावलं तर काही फरक नाही पडणार, पण OTG लावलं तर it will draw heavy current.
इस्त्री लावणं, इस्त्री
इस्त्री पण हल्लीचे लाईट वेट इस्त्री कमी वॅटचे होतात, 500 वॅटपर्यंत लावले तर नॉर्मली प्रॉब्लेम नको यायला, पण अवॉइड करता आलं तर इस्त्री हमेशा 16 एम्पियरच्या प्लग पॉईंटमध्ये लावली तर it will direct प्लगमध्ये एक्सटेन्शन अवॉइड केलं तर चांगलं.
direct ह्याच्यावर एक्सटेन्शन
आम्ही पण घरी अवॉइड करतो.
आणखीन एक गोष्ट सांगतो की इलेक्ट्रिकल म्हणजे भलभले ज्ञानी असं म्हणतात की जॉईंट अवॉइड करा, पण माझा अनुभव असा आहे की तो खोटं बोलतोय. Electrical installation without joint is not possible, हे माझं फर्म वाक्य आहे. आणि डेफिनेटली जॉईंट लागतो, पण जॉईंट म्हणजे कनेक्टर लावून व्यवस्थित जर जॉईंट केला, not by twisting the wires. आपण नॉर्मली इलेक्ट्रिशियन काय करतो, 2 वायर PVC, ते टेप थोड्या दिवसांनी सुटून जाते आणि त्याला शॉर्ट होतं वायर.
वायर आणि नंतर त्याला टेप मारायची.
तर त्याला नायलॉनचे कनेक्टर जर ते कनेक्टर जर लावले व्यवस्थित तर परफेक्ट चालू शकतं, परफेक्ट चालू शकतं. आणि ह्यांनी लाईफमध्ये सेफ्टी ज्याला म्हणतात तेवढी सेफ्टी वाढू शकते. हे सेफ्टीवर मी एक छोटी गोष्ट सांगितली चालेल.
बोला ना.
आता तुम्ही सगळ्यांना नाथानी म्हणजे विद्याविहार स्टेशन, रेल्वे स्टेशन माहिती आहे. विद्याविहार स्टेशनजवळ नाथानी नावाची कंपनी होती फार पूर्वी. त्याचं अख्खं इलेक्ट्रिकल मेंटेनन्स आमच्याकडे होतं. एकदा मला ऑफिसमध्ये फोन आला, साहेब एकाने 11 म्हणजे अंडरग्राऊंड केबल जे असतात, हे आपल्या घरात जे व्होल्टेज आहे हे 230 व्होल्ट आहे, फार फार तर 440 व्होल्ट्स असतो, पण जे अंडरग्राऊंड केबल नेटवर्क आहे ते 11,000 22,000 व्होल्ट्सचं असतं. तर मला फोन आला की साहेब एका लेबरनी अंडरग्राऊंड केबलला डॅमेज केली आणि 11,000 व्होल्टची केबल पंक्चर केली आणि पॅनल वगैरे 11,000 व्होल्टचं होतं ते अख्खं जळून खाक झालं, रिंग मॅन युनिट म्हणतात त्याला. तर मी लगेच त्याला विचारलं की बाबा तो माणूस तर कार्बन झाला असेल. नाही म्हणे, त्याला काही झालं नाही. That was shock for me. मी म्हटलं बाबा कुठेही हात लावू नका. तेव्हा माझ्याकडे स्कूटर होतं, मी स्कूटर घेऊन तिथे पोचलो. बघितलं तर तो विडी पीत बसला होता. म्हटलं यांनी पाराई जी मारली ती PVC insulated असेल, कारण तुम्ही बघितलं असेल की जे रस्त्यावर काम करतात त्यांच्या पाराईला मागे लाल, येलो, ब्ल्यू हे PVC लावलेलं असतं. पण सरप्रायझिंगली त्याच्या काहीही नव्हतं, म्हणजे ती बेर लोखंडाची पाराई होती. मग माझा इंटरेस्ट आणखीन वाढला की एवढा असून त्याला शॉक कसा लागला नाही. मग आम्ही जेव्हा ती केबल काढून कापून बघितली तेव्हा असं कळलं ती PVC cable होती, 11 kVची, पेपर इन्सुलेटेड केबल म्हणतात त्याला. हे मी जेव्हा पाराई मारली त्या पाराईच्या टॉर्कनी पेपर फाटला, त्यांनी दोन फेसमध्ये शॉर्ट झालं, म्हणून ते पॅनल जे होतं ते अख्खं जळून खाक झालं. की 11,000 शॉर्ट होणं धडाका झाला असेल. पण त्याची पाराई बुठ्ठी होती, त्याची पाराई बुठ्ठी होती म्हणून त्याच्या केबलवरचं PVC तुटलं नाही, म्हणजे त्याला डायरेक्ट टच 11 kVचा झाला नाही. याला फक्त एकच शब्द आहे, देव राखी त्याला कोण चाखे हे म्हणतात. बाकी 230 वोल्टचा शॉक लागून माणसं मरतात हे मी बघितलंय, हे परत परत सांगणं नको.
नाही, आता हे रस्ते फोडतात का नाही, तर आमच्या इकडे पण एक्सपिरियन्स केलाय, वायर तुटली ते हे
हां, JCB
तुटली असं रेग्युलर होतं. म्हणजे मग त्यांना शॉक कसा बसत नाही?
नाही, मग त्यांच्या
ते हे मारतात ना ते.
पोकलेन नाही, जर लाईव्ह वायर असेल आणि त्याच्यात जर ELCB नसेल तर त्याला शॉक बसणार, कारण ते अख्खं लोखंडाचं आहे. आणि त्याला या तर मिरॅकल, परत मिरॅकल म्हणतो की त्याला कुठेही अर्थिंग मिळालं नाही. तर इलेक्ट्रिसिटीचं वाईट गोष्ट अशी आहे की जोपर्यंत त्याला अर्थिंग मिळत नाही ते तुम्हाला शॉक देत नाही. म्हणजे समजा ही 25,000ची ट्रॅक्शन वायर आहे, त्याला कोणी जंप मारून पकडली तर काहीही होणार नाही. But the moment he will touch the train or anything, he will die. पण जोपर्यंत त्याला पक्षी बसतात, त्यांना काही होत नाही, कारण त्यांना अर्थिंग मिळत नाही. हे जर पक्ष्याला कोणी टच केलं तर पक्षी आणि तो टच करणार दोघे मरतील. म्हणून इलेक्ट्रिसिटीला एक आहे की त्याला अर्थ जोपर्यंत मिळत नाही खूप शांत आहे, पण अर्थ मिळालं की मग तो बघत नाही की इलेक्ट्रिशियन आहे का इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे का कोण मोठा डॉक्टर आहे, नाही, शॉक लागणार आणि तो खूप वाईट असतो शॉक.
नाही, तुम्ही पायात जर रबर हे घातले असतील, स्लीपर्स घातलेले असतील तर शॉक नाही बसणार तो.
हां, तर नॉर्मली 230चा शॉक बसणार नाही. पण साहेब, विथ फोल्डेड हँड मी रिक्वेस्ट करेन की असा प्रयोग करायला जाऊ नका, कारण त्या तुम्ही चप्पल घातलेत आणि तेव्हाच जर मिसेसने येऊन तुम्हाला एक कप चहा दिला
अरे
<laughs> तर येस
नाही नाही, म्हणजे माझं म्हणणं काय की आता हे नाही, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये पण दाखवतात की ते शिडी हे करा आणि तुम्ही ते बल्ब बदला.
बल्ब आणि त्याला
हो, तर ती शिडी आहे ती ॲल्युमिनियम किंवा अशी असतं असतं, पण ते असेलच असं काही नाही, तुटलेलं पण असेल, काही असेल.
ॲल्युमिनियम, पण त्याला खाली रबर, येस.
त्याच्यापेक्षा लाकडाचे स्टूल घेतलं तर it is much safer, much safer.
पण बल्ब बदलण्यात काही रिस्क
नाही नाही, पण तिथे हात लागू शकतो म्हणजे काय
नाही. नाही, बरोबर आहे. ॲक्सिडेंट कोणाला सांगून फोन करून अपॉइंटमेंट घेऊन होत नाही.
लाईव्ह आहे. नाही नाही, लाईव्ह आहे ना ते, नाही म्हटलं तरी लाईव्ह आहे.
हो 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 नाही, पण का लाईव्ह आहे?
बल्ब लावताना नाही, स्विच बंद बंद करतो, पण काही वेळेला असं होतं तर हे करू नका तुम्ही, चालू आहे का, चालू होत आहे का बघूया, म्हणून असं म्हणजे सेफर टू लाकडाचा वापरणं आणि पायात स्लीपर्स घातलेले असलं तर सगळ्यात चांगलं.
नाही, बल्ब लावताना तुम्ही स्विच बंद नाही करत? हां साहेब, ह्याच्यावर मला एक दुसरी बघितलेली इन्सिडेंट सांगतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हेक्स्ट इंडिया कंपनीचं नाव ऐकलं असणार. हेक्स्ट म्हणजे फार्मास्युटिकल कंपनी होती.
एक ना.
तिथं अंकलेश्वरला मी काम करत होतो, वे बॅक इन 80s म्हणून, 84, 80, 80, 80. आणि विजय मल्ल्याने तेव्हा ती फॅक्टरी विकत घेतली होती आणि he was to come there for inauguration वगैरे, म्हणून मोठी तयारी चालली होती. आणि 15 ऑगस्टचा दिवस होता. 15 ऑगस्ट म्हणजे लेबर नो वर्किंग डे. आणि 15 ऑगस्टला एका रूममध्ये त्यांना फॉल सिलिंग केलं होतं, टॅबलेट रूम होती, त्याच्यात त्यांना ट्यूबलाईट लावायची होती. तिथे टेम्पररी फिटिंग हँग केलं होतं, पण जोपर्यंत ते टेम्पररी फिटिंग काढत नाही तोपर्यंत तो फॉल सिलिंग कंप्लीट करू शकत नाही आणि हे फिटिंग परमनंट फिटिंग लावू शकत नाही. म्हणून त्या इलेक्ट्रिशियननी स्विच बंद केलं आणि ते टेम्पररी फिटिंग काढायला गेलं. आणि तेव्हा मुंबईत राहणाऱ्या एका इंजिनियरनी, खूप मोठा माणूस आहे, पण तो माझ्याशी आज त्या गोष्टीला 40 वर्ष झाली, पण तो अजून बोलताना त्याला डोळ्यात ती लाज असते. त्यांनी येऊन अरे इधर अंधेरा क्यों है म्हणून त्यांनी स्विच चालू केली आणि त्या मुलाला वायर टच झाली इथे आणि he died on the spot. म्हणून साहेब ही <clears throat> थोडं तरी हे करा, स्वतःच्या घरात ELCB लावा आणि ELCB लावण्यात काही मदत लागली तर डॉक्टरांना प्लीज कॉन्टॅक्ट करा. मी इथे जेबी नगरलाच आहे, मी येऊन आपल्याला प्रॉपर गायडन्स देऊ शकतो. धन्यवाद.
धन्यवाद संतोष देशपांडे साहेब.